सोन्याची गुलाबदानी, बाबुराव अर्नाळकर, प्रकरण 12. रामराव भालेराव यांची धडपड चालू होती तेव्हा इकडे बिचारा रघुनाथ तुरुंगात घटकापळे मोजीत पडला होता. तिकडे ते चांडाळ त्रिकूट भालेरावाच्या सुटकेची बातमी समजल्यामुळे खिन्न मनाने पुढे काय करावे याविषयी खलबत करीत बसले होते. सोन्याच्या गुलाबदाणीचा चोरीस गेलेला भाग हाती येईपर्यंत रामलाल विरुद्ध आपल्या हाती असलेला पुरावा बाहेर काढावयाचा नाही असा रामरावांचा निश्चय होता. रघुनाथाला अटकेतून सोडवण्यासाठी हा पुरावा पोलिसांच्या ताब्यात देण्याचा मोह त्यांना वारंवार होत होता. पण त्यांनी आणखी थोडे दिवस धीर धरावयाचे ठरविले होते. भालेराव परत आला त्याच्या दुसऱ्या दिवशी रामराव आपल्या मोटारीतून फुलवाडीला मल्हाररावांना भेटण्यासाठी आले. ते आले त्यावेळी मल्हारराव आपल्या वाचनालयात एका नव्या हस्तलिखित पोथीचा अर्थ लावीत बसले होते. रामरावांना पाहताच ते उठून त्यांच्या स्वागतासाठी पुढे आले. गेल्या काही दिवसात झालेल्या घडामोडींमुळे त्यांच्या शरीरप्रकृतीवर बराच परिणाम झाल्यासारखा दिसत होता. पण त्यांच्या डोळ्यात चमकणाऱ्या करड्या तेजावरून त्यांचा अहंकार अजून नष्ट झालेला नाही, त्यांचे अंतःकरण रघुनाथाच्या बाबतीत अजून खचलेले नाही असे स्पष्ट दिसत होते. रामरावांकडे पाहून ते म्हणाले, काय साहेब, काही विशेष कामाकरिता येणं केलं की सहज? कामाकरता असेल तर ते पुरं करून टाक आणि सहज आला असाल तर आपल्या आवडीचा एखादा पदार्थ जेवणासाठी करायला सांगतो. आणखी मग जेवण झाल्यावरच गप्पा ठोकीत बसू. आपण कामासाठी आलो आहो असे रामरावांनी सांगितल्यावर मल्हाररावांनी त्यांच्या फराळाची व्यवस्था केली. ताटेवर आल्यावर फराळ चालू असताना ते म्हणाले, मी हल्ली प्रमुख वर्तमानपत्र रोज चाळीत असतो, पण त्यामध्ये तुमच्या हालचालींची बातमी मुळीच आढळत नाही. हे कसं? तुम्ही माझ्या मुलाचा तपास लावण्याऐवजी पोलिसांनीच त्याला एका भिकारचाळीतल्या दारवानाच्या मळ्यात कैद केल्याचं मी वाचलं आहे. त्याच्या साथीदारांचा तुम्हाला काही शोध लागला का? त्याला मुळी साथीदारच नाहीत, रामराव म्हणाले. म्हणजे काय? मग मोटारीतून आलेले ते लोक कोण होते? तेच लोक रघुनाथाचे साथीदार होते असा पोलिसांचा तर्क आहे.
त्यांचा तसा तर्क आहे हे मला कबूल आहे. गुन्हे झाले तेही त्यांच्याच हातून अशी माझी खात्री आहे. पण रघुनाथाबरोबर त्यांचा संबंध आहे की नाही याविषयी मात्र मला संशय आहे. पण पुरावा हाती येण्यापूर्वी त्या बाबतीत अधिक बोलण्यात अर्थ नाही. त्यापूर्वी मी आपल्याला एकच विनंती करू इच्छितो, ती ही की आपल्या पुत्राकडे आपण जरा अधिक आपुलकीच्या भावनेनं पहा. आपले गुण त्याच्या अंगी नसतील, आपण ऐहिक वैभव मिळवलं तसं ते मिळविण्याची त्याच्या अंगी धमक नसेल, आपल्या अंगचे सद्गुण अंशरूपानंही त्याच्या अंगी नसतील, पण तो आपला मुलगा आहे या भावनेनं त्याच्याकडे पाहावयाची आपल्याला माझी विनंती आहे. त्यानं पूर्वी आपल्या मर्जीविरुद्ध काही गोष्टी केल्या त्या थोर मनानं आपण विसरून जाव्या अशी मला आपल्याला विनंती करावयाची आहे. या प्रकरणात तो सर्वस्वी निरपराधी आहे असं सिद्ध झालं तर पूर्वीच्या सर्व अपराधांची त्याला क्षमा करावयाची आपली तयारी आहे काय? नाही, ते शक्य नाही. त्याची वागणूक मुळीच माझ्या मनासारखी नाही. तो व मी यापुढे एका घरात राहणं शक्य नाही. आणखी त्याच्या त्या भिकारड्या बायकोला तर मी माझ्या घरात पाऊलही टाकू देणार नाही. मल्हारराव करड्या स्वरात म्हणाले. पण ती निर्दोष आहे असं आपल्याला खरोखरीच वाटत आहे काय? होय. तुमच्या या विधानावर मी विश्वास ठेवावा काय हा प्रश्न आपला आहे. माझी स्वतःची तशी खात्री झालेली आहे. त्यानं तुरुंगात पोलिसांना दिलेली जबानी आपल्या वाचनात आली असेल. अहो, ते सारं झूट आहे. मात्र एखाद्या वकिलालाही आपल्या अशिलाच्या बचावासाठी उभारता आली नसती अशी कहाणी त्यानं निर्माण करण्यात मोठी हुशारी दाखवली आहे एवढं मात्र खास. नाही, त्या जबानीतला प्रत्येक शब्द सत्य आहे. तो त्या रात्री खुनी इसमांबरोबर इकडे आला नाही. ते पळून गेल्यानंतरच त्यानं घरात पाऊल टाकलं. त्यावेळी राणोजीचा खून झालेलाच होता. जमिनीवर पडलेली गुलाबदाणी हाताला किंवा पायाला लागल्यामुळंच त्यानं ती उचलून घेतली. मी त्याच्या बायकोची भेट घेतली आहे. पोलिसांना सांगितली तीच हकीकत त्यानं आपल्या बायकोलाही सांगितली आहे. तिला तर खोट्या गोष्टी सांगायची जरूर नव्हती. आपला त्या बाईबद्दल फार गैरसमज झालेला दिसतो. ती फारशी सुंदर नाही, पण इतकी शहाणी व धीराची आहे की हजारात अशी एखादीच बाई निपजते.
विपत्काली तिनं आपल्या पतीला किती धीर दिला आहे याची आपल्याला कल्पना नाही. पण ते असो, रघुनाथ निर्दोष आहे अशी तिची पूर्ण निष्ठा होती व या निष्ठेच्या जोरावर तिनं माझ्याही मनात बदल घडवून आणला. म्हणून म्हणतो, रघुनाथाच्या बाबतीत आपण पुन्हा एकदा विचार करून पहा. रघुनाथ निर्दोषी असल्याबद्दल खुद्द रामराव हमी देत आहेत हे पाहून म्हाताऱ्याला क्षणभर बरं वाटल्या वाचून राहिलं नाही. त्यांच्या चेहऱ्यावरील दृढ निश्चयाची छटा क्षणभर विरघळल्यासारखी दिसली. पण दुसऱ्याच क्षणी त्यांचा आविर्भाव पुन्हा बदलला. ते म्हणाले, प्रत्यक्ष पुरावा हाती येईपर्यंत माझं मत बदलावयास मी तयार नाही. आपलं समाधान करण्यापुरता पुरावा आपल्याला दाखविण्यास मी तयार आहे. मग तो तुम्ही अजूनपर्यंत गुप्त काय म्हणून ठेवला आहे? त्याला तशीच कारणं आहेत. इतर पुरावे हाती येण्यासाठी मी थांबलो आहे. पुन्हा एकदा आपली मुद्रा बदलून मल्हारराव म्हणाले, हे पहा, या प्रकरणात तुम्ही माझ्या वतीने काम करीत आहात. माझ्या गुलाबदाणीच्या रहस्यावर आणखी प्रकाश पाडणारी एखादी गोष्ट तुम्ही शोधून काढली आहे काय? नाही. त्या दिशेनं यावं तितकं यश मला अजून आलेलं नाही. पण त्याबद्दलच हवी असलेली माहिती मिळवण्यासाठी मी इथं आज आलो आहे. रामराव म्हणाले, आपल्याला वीरेश्वर रुद्राप्पा या नावाच्या एका श्रीमान व पुरातन वस्तूंचा संग्रह करणाऱ्या इसमाबद्दल काही माहिती आहे काय? होय, दोनदा प्रयत्न केला होता. प्रथम मी दिलेल्या किमतीच्या दुप्पट व नंतर तिप्पट किंमत देण्याला ते तयार झाले होते. लिलावाच्या वेळी ते परदेशी गेलेले असल्यामुळे त्यांना ती मिळवता आली नाही. नाहीतर त्यावेळीच ती त्यांच्याकडे आली असती. एखादी गोष्ट त्यांना हवी असली म्हणजे तिच्यासाठी ते लाखो रुपये ओतावयास तयार होतात. माझ्यानं त्यांच्याबरोबर चढाओढ करवली नसती. ते तुमच्या वाड्यात कधी आले होते का? हो, ती गुलाबदाणी पाहण्यासाठी मुद्दाम आले होते. गुलाबदाणीच्या बैठकीचं माप कागदावर काढून घेण्याची संधी त्यांना त्यावेळी मिळालेली असणं शक्य आहे काय? हो, त्यांना संग्रहालयात सोडून मी एकच मिनिट बाहेर आलो होतो. अधिक वेळ ते एकांतात नव्हते अशी आपली खात्री आहे?
होय. ही गोष्ट कधी झाली? सुमारे 2 महिन्यांपूर्वी. आपण त्या गुलाबदाणीविषयी वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेला मजकूर मला दाखविला होता. एक निनावी पत्रही दाखवलं होतं. तो मजकूर वीरेश्वराच्या प्रेरणेमुळेच प्रसिद्ध झाला असेल व ते पत्रही त्यांनीच कोणाच्या तरी हस्ते आपल्याकडे पाठविलं असेल अशी कल्पना कधी आपल्या मनात आली होती काय? मल्हारराव चमकून उद्गारले. खरंच असं असणं अगदी शक्य आहे. माझ्या बथ्थड मेंदूत ही कल्पना आतापर्यंत कशी आली नाही याचंच मला आता आश्चर्य वाटू लागलं आहे. माझी कल्पना आहे, रामराव म्हणाले, की त्यांच्याच प्रेरणेमुळं ही सारी भानगड झाली असली पाहिजे. तुम्हाला भीती घालून ती गुलाबदाणी तुमच्याकडून विकत घेण्याची त्यांची इच्छा असली पाहिजे. पण मी मुळीच घाबरलो नाही. यामुळे त्याचं सारं कारस्थान फिसकटलं नाही का? ते कारस्थान फिसकटलं म्हणूनच त्यानं हे नवं कारस्थान उभारलं. इथं येऊन त्यानं गुलाबदाणीच्या बैठकीचा ठसा मिळवला, मापं घेतली व आपल्या हस्तकांकरवी ती लांबवली असा माझा अंदाज आहे. बापरे, खरंच का हो त्यानं हे काम केलं असेल? आपला संशय? माझा आपला संशय आहे इतकंच, रामराव म्हणाले. पण माझा अंदाज सहसा चुकत नाही. मग राणोजीच्या खुनाबद्दल वीरेश्वरच अप्रत्यक्षपणे जबाबदार आहे, मल्हारराव म्हणाले. पण त्यानं तेवढी बैठकच का लांबवली? हे कोडं अजून मलाही उलगडलेलं नाही. आपल्याला या बाबतीत काहीच माहिती नाही. हे कोडं अजून मलाही उलगडलेलं नाही. आपल्याला या बाबतीत काहीच माहिती नाही वाटतं? नाही, मुळीच नाही. आपण सांगितलेल्या माहितीमुळं मीच गोंधळात पडलो आहे. वीरेश्वरानं त्याबद्दल काहीतरी गुप्त माहिती मिळवली असली पाहिजे हे उघड आहे, रामराव म्हणाले. गुलाबदाणीसाठी मागणी घालताना त्यानं आपल्याला काही विशेष कारणं सांगितली होती का? नाही. आपल्याला तिचा घाट व तिच्यावरील नक्षी फार आवडली आहे एवढंच त्यानं सांगितलं होतं. ते इथं आले त्यावेळी आपण आमंत्रण केल्यावरून आले होते की त्यांनी निव्वळ आगंतुकी केली होती? आगंतुकीच नाहीतर काय. आपण गुलाबदाणी खरेदी केल्याचं वर्तमान ऐकलं तेव्हा ती पाहावयास मिळेल का असं त्यानं मला पत्र पाठवलं. मी ये म्हटलं. मला काय ठाऊक तो इतका बदमाश असेल हे. पण काय हो, त्याच्यावर हा आरोप लागू करण्याचा काही पुरावा तुम्हाला नाही का मिळाला?
त्या हरामखोराला डोंगरीची हवा दाखविलीच पाहिजे. मी आहेच त्या प्रयत्नात. पण काय हो, माझा मुलगा सांगतो ती हकीकत खरी आहे असं आपण क्षणभर गृहीत धरूया. मग ती गुलाबदाणी खाली पडलेली का आढळली? चोरट्यांनी सबंध नग का लांबवला नाही? या प्रश्नाचा तुम्ही विचार केला आहे काय? हो, कारण चोरट्यांना फक्त बैठकच लांबवायची होती. त्यांनी तुमच्या संग्रहालयातून गुलाबदाणी चोरून आणली, मूळची बैठक काढून घेऊन बरोबर आणलेली दुसरी बैठक तिच्या जागी बसवून दिली. त्यांचा कार्यभाग झाला. गुलाबदाणी त्यांनी एवढ्यासाठी टाकून दिली की जणू काय परत जाण्याच्या घाईतच ती मागे राहिली आहे असा तुमचा तर्क व्हावा. शिवाय गुलाबदाणी गेली नाही हे दिसून येताच तिची बैठक बदललेली आहे की नाही याचा शोध करण्याची कल्पनाही तुमच्या मनात येणार नाही अशी त्यांची खात्री होती. असं एकूण वीरेश्वराला फक्त बैठक हवी होती. त्या कन्नडाला वरल्या कलाकुसरीचं मर्म काय समजणार आहे म्हणा. मल्हाररावांच्या मनातली रघुनाथाबद्दलची अढी कमी झाली आहे हे रामरावांना ताबडतोब दिसून आले. विश्वेश्वराबद्दल त्यांच्या मनात संशय जागृत झाला होता. तो त्यांचा प्रतिस्पर्धी होता. रघुनाथ निर्दोषी आहे हे सिद्ध झाल्याने त्यांना आनंद होणारच होता. या सात्विक आनंदाच्या भरीला वीरेश्वरावर विजय मिळविल्याचा तामसी आनंद आपण त्यांना मिळवून दिला तर मल्हारराव आपल्या मुलाला क्षमा करतील व सुनेला घरात घेतील अशी रामरावांना आशा वाटू लागली आणि या आशेमुळे काम करण्यास त्यांना अधिकच उत्साह आला. वर दिलेले बोलणे झाल्यानंतर त्यांचा निरोप घेऊन रामराव ताबडतोब मुंबईला येण्यास निघाले. येताना पुढील हालचालींची रूपरेखा त्यांनी मुकरर केली. गुलाबदाणीची बैठक कोणाजवळ आहे व वीरेश्वराच्या बाबतीत रामलालने पुढे काय केले यांचा शोध करावयाचा, रामलाल व पांडुरंग यांच्यावर नजर ठेवायची आणि वीरेश्वराला धमकी देऊन त्याच्याकडून कबुलीजबाब घ्यावयाचा एवढी कामे शक्य तितक्या लवकर पार पाडावयाचे त्यांनी ठरविले. कारण एवढी कामे होईपर्यंत रघुनाथ निर्दोष आहे असे ठरवून त्याची सुटका करविणे अशक्य होते. सोन्याची गुलाबदानी, बाबुराव अर्नाळकर, प्रकरण 12 येथे समाप्त.